नमस्कार, नीताज रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी इथं गव्हाचं पीठ आणि गुळाचा वापर करून पौष्टिक अशा कापण्या बनवणार आहे. आणि अगदी तेही हे पहा, बाहेरून अशा टम्म फुगणाऱ्या आणि आतून अशा एकदम मस्त अशा खुसखुशीत. आणि ह्या कापण्या मी गव्हाच्या पिठापासून आणि गुळापासून बनवणार आहे, त्यामुळे खूपच पौष्टिकसुद्धा आहेत. आणि जर का तुम्हाला ह्या माझ्या सर्व रेसिपीज पूर्ण बघितल्यानंतर आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मग चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. कापण्या बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. तर इथं मी मोठी वाटी भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजेच ह्या वाटीने 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आणि इथं 1 वाटी गूळ घेतलेला आहे, ह्या गव्हाच्या पिठापेक्षा अर्धा. तसंच इथं मी ह्या वाटीपेक्षा छोटी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि ह्या वाटीपेक्षाही छोटी वाटी अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. आणि इथं मी सुंठ आणि बडीशेपची पावडर करून घेतलेली आहे. तसंच इथं थोडीशी खसखससुद्धा घेतलेली आहे आणि चवीपुरतं मीठ. तुम्ही जर का कापण्या बनवताना ह्या वाट्याने एकदम परफेक्ट साहित्य मोपून घेतलं तर तुमचीसुद्धा कापणी 100% कुठेही बिघडणार नाही. तर इथं गॅसवरती एक कढई मी तापत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड करते, अंदाजानेच पाणी घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हा गूळ याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचा आहे. तर आपल्याला ह्याचा पाक वगैरे बनवायचा नाही, फक्त हा गूळ विगरेपर्यंत चालू ठेवायचा आहे गॅस. थोडंसं असं या पळीने हलवून घेऊया, म्हणजे हा गूळ जो आहे तो पटकन विरघळेल. तर आता हा गूळ ना 2च मिनिटात फक्त पूर्णपणे विरघळलेला आहे. गॅस बंद करूया. तर इकडं आपलं गुळाचं पाणी थंड होत आहे, तोपर्यंत आपण पीठ मिक्स करून घेऊया. गव्हाचं पीठ ॲड केलं, हे बेसन पीठ ॲड केलं, त्यानंतर रवासुद्धा ॲड केला आणि चवीपुरतं मीठसुद्धा आणि सुंठ आणि बडीशेपची पावडरसुद्धा ॲड करूया. तर इथं मी या चमच्याने, म्हणजे हा पोह्याचा चमचा आहे, 3 चमचे तेल कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला गरम गरम या पिठावरती असं ॲड करायचं आहे, हे पहा अशा पद्धतीने, आणि मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना आपल्याला या चमच्याचा वापर करायचा आहे बरं का, हाताचा वापर करायचा नाही ना, तर खरंच हे तेल ना गरम खूप झालेलं आहे, त्यामुळे खरंच खूप जोरात भाजतं. तर आता थोडं थंड झालं की हाताने चांगलं असं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर हे पहा, हे पीठ सगळं असं मी असं व्यवस्थित असं मोहून टाकल्यानंतर दोन्ही हाताने असं चोळून घेतलं मस्त असं. तर हे पहा, असं जर केलं तरी मुटकासुद्धा तयार होत आहे अशा पद्धतीने.
तर आता इथं आपलं हे गुळाचं पाणीसुद्धा एकदम पूर्णपणे थंड झालेलं आहे. तर अंदाजानुसार एकदम असं थोडं थोडं पाणी ओतून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे पीठ मळताना घट्टच मळायचं आहे बरं का. तर एकदम हळूहळू टाका, कारण ह्या कढईमध्ये ना आपण गूळही केलं आहे, त्याच्यामध्ये बुडात खडा वगैरे एखादा असू शकतो, त्यामुळे थोडं थोडं हळूहळू ॲड करून बघत जायचं आहे. तर इथं मी ह्या वाटीने गूळ घेतला होता, त्याच वाटीने एक वाटी पाणी घेतलं होतं. हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे आणि इथं तुम्ही बघू शकता थोडंसुद्धा पाणी इथं राहिलेलं नाही. परफेक्ट आपलं पीठसुद्धा इथं मस्त असं मळून झालेलं आहे. तर आपल्याला हे पीठ जे आहे ना असं या पद्धतीने घट्ट, एवढं प्रमाण घट्टचं ठेवायचं आहे म्हणजे. तर आता हे पीठ जे आहे 15 मिनिटासाठी भिजत ठेवायचं आहे, कारण आपण याच्यामध्ये गरा घातलेला आहे, सॉरी रवा घातलेला आहे थोडा, त्यामुळे. तर आता आपण हे पीठ उघडून पाहूया. 15 मिनिट झालेले आहेत, तुम्ही बघू शकता मस्त असं हे पीठ आपलं भिजलेलं आहे. हे पहा. तर आता आपल्याला या पिठाचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तुमच्या मनाने मीडियम करा किंवा मोठे करा, तुमच्या इच्छेप्रमाणे. तर इथं तुम्ही बघू शकता गुळामुळे आपला हा पिठाचा कलर किती चेंज झालेला आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण सुंठ आणि बडी शापूचे पावडर टाकलेले आहे, त्यामुळे सुगंधसुद्धा खूपच छान येत आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी 4-5 गोळे तयार करून घेतले. तर आता त्यातला एक गोळा मी घेऊन त्याच्यावरती पुन्हा एकदा अशी प्लेट ठेवून झाकून द्यायचं, म्हणजे आपलं पीठ हे हडकणार नाही. आणि आता इथं वाटीत थोडंसं मी तूप घेतलेलं आहे. ह्या गोळ्याला थोडं थोडं लावून आपण असं लाटून घ्यायचं आहे. तर ही लाटी आपण एकदम सेम टू सेम चपातीसारखी लाटून घ्यायची आहे, पण चपातीसारखी एवढी पातळ करायची नाही बरं का, थोडीशी जाडच ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने मी ही लाटी लाटून घेतली आणि थोडी लाटून झाली का आपल्याला याच्यावरती अशी खसखस पसरून घ्यायची आहे बरं का. आता यावेळी टाकली खसखस का आपली ही खसखस सगळीकडे व्यवस्थित अशी पसरते, हे पहा अशा पद्धतीने. आणि पुन्हा एकदा आपल्याला हे लाटणं याच्यावरून फिरवून घ्यायचे. फिरवून झाल्यानंतर आता पलटी करून पुन्हा एकदा अशी मिक्स करून घ्यायची आहे बरं का. या लाटीवरती ही खसखस दुसऱ्या बाजूने अशी पसरून पुन्हा एकदा असे वरून लाटणं फिरवून घ्यायचे. तर तुमच्याकडे खसखस असेल तर टाका किंवा नाही टाकली तरीही चालेल बरं का. हे पहा अशा पद्धतीने आपली ही खसखससुद्धा फिट झाली. तर आता मी इथं या फिरकीने कापण्या कट करून घेत आहे. हे पहा अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या पद्धतीने कोणताही आकार याला देऊ शकता. तर इथं पहा मी अशा पद्धतीने कट करून घेतले. नंतर थोडासा हा पोळपाट आपल्याला असा फिरवायचा आहे.
तर बराच दिवस झाला नुसतंच म्हणत होते आकाड तळायचं आहे, आकाड तळायचं आहे, आणि आज म्हटलं कसल्याही परिस्थितीत वेळ काढून आकाड हा तळून घ्यावा. तर आता खरं सांगायचं म्हटलं तर रात्रीच्या 10 वाजलेले आहेत बरं का. तर हे पहा, अशा पद्धतीने मी ह्या कापण्या कट करून घेतल्या. तर तुम्ही याला ना कोणताही आकार देऊ शकता. तर मी असा त्रिकोणी टाईपचा दिलेला आहे. तर आता ह्या कापण्या आपण एक एक करून ह्या प्लेटमध्ये काढून घेऊ. आणि याची जाडी बघा, एवढ्या पद्धतीने याची जाडी ठेवलेली आहे, तुम्ही बघू शकता. जर का तुम्हाला ह्या कापण्या मऊ पाहिजे असतील तर थोड्या जाड लाटा, आणि जर का तुम्हाला कडकडीत अशा म्हणजे कुरकुरीत खायच्या असतील तर ही लाटे एकदम चपात्यासारखी लाटायची आणि तळून घ्यायची. तर आता ह्या कापण्या काढून घेतल्या. तर सेम त्याच पद्धतीने दोन्ही साईडने आता ह्या गोळ्याला तूप लावून तशाच पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. सेम त्याच पद्धतीने लाटून घेतले आणि वरतून खसखस सुद्धा थोडेसे टाकून लाटणं असं फिरवून घेतलं आणि नंतर अजून अशी पलटी करून पुन्हा एकदा अशी वरतून खसखस टाकून हे लाटणं फिरवून घेतलं. आता सेम त्याच पद्धतीने मी इथं कट करून घेते. जर का तुमच्याकडे अशी फिरकी वगैरे नसेल तर तुम्ही ह्या ज्या कापण्या आहेत ना अशा चाकूच्या साहाय्याने अशा कट केल्या तरीसुद्धा चालते. हे पहा, यांनीसुद्धा कट करता येतं. हे पहा, अशा पद्धतीने दोन्ही टाईपने मी तुम्हाला कट करून दाखवत आहे. हे पहा, असं एकदम सोपं आहे, चाकूने तर अगदी पटापट होतं. हे पहा, असं या पद्धतीने. हे पहा, मस्त अशा कट करून झालेल्या आहेत. तर आता ह्यासुद्धा कापण्या मी एका प्लेटमध्ये काढून घेतल्या. तर इकडे कापण्या लाटत होती तेव्हाच मी इथं कढईमध्ये तेलसुद्धा गरम करायला ठेवलं होतं. तर आता हे तेल व्यवस्थित असं गरम झाले का नाही ते आपण चेक करूया. थोडासा तुकडा टाकायचा आहे. हां, तुम्ही बघू शकता आपलं तेल व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. हे पहा, मस्त. तर आता या तेलामध्ये कापणी एक एक करून आपल्याला सोडून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने. तर तुम्ही सुद्धा या महिन्यात आकाड तळला आहे का किंवा काय बनवलं होतं आकाड तळण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये मला नक्कीच सांगा. गॅसची फ्लेम इथं मी मीडियमच ठेवलेली आहे. तर आता आपण हळूहळू असं पलटी करून घ्यायचं या कापण्यांना. हे पहा, मस्त अशा कापण्या आपल्या फुगलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. ह्याला सारखं सारखं असं पलटी करायचं आहे बरं का, म्हणजे दोन्ही साईडून एकदम व्यवस्थित अशा भाजल्या जातात. तुम्ही इथं बघू शकता, हे पहा, या कापणे किती टम्म फुगलेल्या आहेत बघा, दोन्ही साईडून मस्त अशा फुगलेल्या आहेत बरं का. तर ह्या कापण्या मी मीडियम गॅसवरती मस्त अशा 2 ते 3 मिनिट भाजून घेतल्या. तर आता आपण ह्या कापण्यांना काढून घेऊया, कारण ह्या कापण्या खाली काढल्यानंतर सुद्धा याची प्रोसेस चालूच असते, नंतर मग जास्तच असा ब्लॅकमध्ये कलर येईल ह्याचा. हे पहा, कलर असा ठेवायचा आहे आपल्याला. ह्या कापण्या आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते.
आणि अशाच पद्धतीने आता मी इथं ह्या दुसऱ्यासुद्धा कापण्या सोडून तळून घेणार आहे. दुसरासुद्धा घाणा असा व्यवस्थित तळून घेतला आणि आता ह्या प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथं तुम्ही बघू शकता मस्त असा कलर कापण्यांचा आपल्या आलेला आहे. तर हे पहा, अशाच पद्धतीने सगळ्या कापण्या मी आता बनवून घेतलेल्या आहेत. तर इथं तुम्ही बघू शकता आपल्या ह्या कापण्यांचा रंगसुद्धा खूप छान आलेला आहे आणि एकदम मस्त अशी टम्म फुगलेली सुद्धा आहे. आणि तुम्ही सुद्धा ह्या आकाडाला आता कापण्या बनवून त्या कशा झाल्या आहेत ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्कीच सांगा. मग चला तर नंतर भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.